नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं एक्झाम पॅराडाईज या ऑनलाईन यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शब्दांच्या जाती पाहणार आहोत. अतिशय बेसिक पासून ही माहिती आपण पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार चोवीस मध्ये तुम्हाला अतिशय कमी वेळामध्ये मराठीचा अभ्यास झाला पाहिजे या दृष्टिकोनातून मी तुमच्यासाठी लेक्चर सिरीज घेऊन आलेलो आहो. कमी वेळामध्ये जास्तीत जास्त अभ्यास झाला पाहिजे अशा पद्धतीची नोट्स या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहोत. ओके, डिस्क्रिप्शनमध्ये आपली व्हॉट्सअपची लिंक असेल, तिथं बऱ्याचशा पी डी एफ तुम्हाला भेटतील. बरीचशी माहिती इंग्लिश असो, गणित असो, बुद्धिमत्ता असो, मराठी असो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देईल, तिथून तुम्हाला बरीचशी माहिती कलेक्ट करता येईल. ओके, व्हॉट्सअप चॅनलची लिंक असेल, व्हॉट्सअप ग्रुपची लिंक असेल सॉरी, आणि टेलिग्रामची सुद्धा लिंक असेल. ओके, चला तर मग वेळ वाया घालवता चालू करूया आपण आपल्या लेक्चरला. मराठीचा आजचं पहिलंच लेक्चर आहे, शब्दांच्या जाती आपण पाहणार आहोत. आपल्याला वाटते सोपं आहे, शब्दांच्या जाती आपण लहानपणापासून शिकलेलो आहोत, आपल्याला वाटते हे सोपं आहे, परंतु कधी कधी काही क्वेश्चन आपल्याला दगाफटका करू शकतात. ओके, म्हणजेच आपल्याला त्याच्यावर प्रभुत्व असणं आवश्यक आहे. सोपं आहे म्हणून आपण त्याचा अभ्यास करत नाही आणि एक्झाम मध्ये तेच क्वेश्चन येतात आणि आपला रिझल्ट तिथं गमवावा लागतो. ओके, म्हणून म्हटलं की लेक्चर पूर्ण पहा, कमी वेळामध्ये जास्तीत जास्त माहिती आपल्याला शिकायची आहे. ओके, शब्दांच्या जाती, शब्दांच्या जातीचे दोन प्रकार पडतात. ओके, शब्दांच्या जातीचे दोन प्रकार पडतात, कोणते कोणते आहे? विकारी शब्द, त्यालाच सव्यय आपण म्हणत असतो. विकारी शब्द त्यालाच काय म्हणतो आपण? सव्यय म्हणत असतो. अविकारी शब्द त्यालाच आपण अव्यय म्हणत असतो. क्लिअर आहे? अविकारी शब्द म्हणजेच त्याला अव्यय आपण म्हणत असतो. सव्यय आणि अव्यय दुसरं नाव आहे. लक्ष द्या, इथं मी तुम्हाला समजून सांगतो. शब्दाच्या किंवा मग वाक्याच्या लिंग कर्त्याच्या कर्त्याच्या लिंग वचन विभक्तीमुळे जर क्रियापदामध्ये बदल होत असेल, कर्त्याच्या लिंग वचन विभक्तीमुळे जर क्रियापदामध्ये बदल होत असेल तर ते विकारी शब्द असतात, त्याला सव्यय आपण म्हणत असतो. काय म्हटलं? कर्त्याच्या लिंग वचन विभक्तीमुळे जर क्रियापदामध्ये बदल होत असेल तर त्याला आपण विकारी शब्द आपण म्हणत असतो. त्याच्यानंतर अविकारी शब्द काय आहे? कर्त्याच्या लिंग वचन विभक्तीमुळे क्रियापदामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल होत नाही, त्याला आपण अविकारी शब्द किंवा त्याला अव्यय आपण म्हणत असतो. आता विकारी शब्दाचे चार प्रकार पडतात, अविकारी शब्दांचे सुद्धा चार प्रकार पडत असतात. ओके, त्याच्यामध्ये आपण पहिले पाहू चार कोणते कोणते आहे. विकारी शब्दाचे चार प्रकार आपण पाहणार आहोत. पहिला आहे नाम. ओके, नामाचे बी प्रकार पडतात, हे नंतर पाहणार आपण. दुसरा आहे सर्वनाम. नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला आपण सर्वनाम म्हणत असतो. म्हणजेच नामाचा पुन्हा पुन्हा उच्चार टाळण्यासाठी जो शब्द आपण वापरतो त्याला सर्वनाम आपण म्हणत असतो.
त्यानंतर आहे विशेषण. विशेषण म्हणजे एखाद्या व्यक्ती, वस्तू आणि ठिकाणामधील विशेषता आपण दाखवत असतो. ओके, त्याला आपण विशेषण म्हणत असतो. आणि क्रियापद तुम्हाला माहित आहे. क्रियापद म्हणजे काय, तर क्रियापद आहे काळ. ओके, काळ ठरतो आपण क्रियापदावरून. काळाला ठरवायचा एकमेव उपाय काय आहे, तर ते क्रियापदावरून आपण ते काळ ठरवत असतो. ओके, आणि क्रियापद हे शब्दांच्या जातीचा म्हणा, व्याकरणाचा म्हणा, वाक्याचा म्हणा, आत्मा आहे. ओके, हे नसेल तर वाक्याचा अर्थ पूर्ण होत नाही. क्लिअर आहे. त्यानंतर आपण अविकारी शब्द पाहणार आहोत, म्हणजेच कर्त्याच्या लिंग, वचन, विभक्तीमुळे वाक्याच्या कर्त्यामध्ये सॉरी क्रियापदामध्ये काय होत नाही तर बदल होत नाही, त्याला आपण काय म्हणत असतो, अविकारी शब्द. त्याच्यामध्ये चार आहेत, क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय. मग पहा, क्रियाविशेषण अव्ययाचे दोन प्रकार पडतात. क्रियाविशेषण अव्ययाचे एक क्रियाविशेषण पडतो आणि एक क्रियाविशेषण अव्यय पडत असतो. क्लिअर आहे. मग पहा, इथं सांगितलेलं आहे की क्रियाविशेषण काय आहे, तर लिंग कर्त्याच्या लिंगवचन विभक्तीमुळे बदल होतो, त्याला क्रियाविशेषण म्हणतो. परंतु अव्यय म्हणजे काय हे समजून घ्या. हे क्रियाविशेषण अव्यय आहे, आपण क्रियाविशेषण अव्यय पाहणार आहोत. कर्त्याच्या लिंग वचन विभक्तीमुळे क्रियापदात कसाही बदल होत नाही, त्याला काय म्हणतो आपण, तर क्रियाविशेषण अव्यय म्हणत असतो. ओके, चला आता हे क्रियाविशेषण अव्यय आहे. ओके, हे काय आहे, क्रियाविशेषण अव्यय. कर्त्याच्या लिंग वचन विभक्तीमुळे त्या क्रियाविशेषणामध्ये जरासाही फरक पडत नाही, क्रियाविशेषणामध्ये जरासाही फरक पडत नाही, त्याला काय म्हणत असतो आपण, क्रियाविशेषण अव्यय. आता पहा, लक्ष द्या, इथं परत एकदा समजून सांगतो काय आहे क्रियाविशेषण. नाम मी पहिले थोडक्यात माहिती देतो, नाम काय आहे, नंतर आपण डिटेलमध्ये माहिती पाहणार आहोत. नाम व्यक्ती, वस्तू, ठिकाणाला ओळख देण्यासाठी, ओके, व्यक्ती, वस्तू, ठिकाणाला ओळख देण्यासाठी आपण जो शब्द वापरतो त्याला नाम असे म्हणत असतो. नामाचे टोटल तीन प्रकार आहे मराठीमध्ये, इंग्रजीमध्ये पाच प्रकार आहे. सामान्य नाम आणि पदार्थवाचक नाम, सॉरी पदार्थवाचक नाम आणि समूहवाचक नाम हे सामान्य नामातच मराठीमध्ये मोडतात, परंतु इंग्लिशमध्ये त्याला सेपरेट एक स्थान दिलेलं आहे. ओके, त्यानंतर सर्वनाम आपण आताच पाहिलं की नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला आपण सर्वनाम आपण म्हणत असतो. डिटेलमध्ये माहिती पाहणारच आहोत.
विशेषणही तुम्हाला माहीतच असेल आणि क्रियापद तुम्हाला माहीत. आता लक्ष द्या, क्रियाविशेषण अव्यय तुम्हाला क्रिया क्रिया कुठे झाली, कशी झाली, ओके, याबद्दलची माहिती जो शब्द सांगत असतो, ओके, क्रिया कुठे झाली, कशी झाली, केव्हा झाली याबद्दलचा जो शब्द तुम्हाला माहिती सांगतो त्याला आपण क्रियाविशेषण अव्यय म्हणत असतो. ओके, त्यानंतर शब्दयोगी अव्यय, मागे पुढे वर खाली इकडे तिकडे अशा पद्धतीचे जे शब्द आहेत ते नामाला लागून येतात. ते कशाला लागून येतात? नामाला लागून येत असतील तर ते शब्दयोगी अव्यय असतात. ओके, क्लिअर आहे. आता हे वर आहे, जर मी फक्त वर वापरलं तर ते शब्दयोगी अव्यय नसून नाम असते. डिटेलमध्ये माहिती पाहणार आहोत. ओके, परंतु जर मी म्हटलं त्याच्या डोक्यावर, त्याच्या डोक्यावर हंडा आहे, ओके, त्याच्या डोक्यावर हंडा आहे अशा पद्धतीने म्हटलं तर त्या डोक्याला लागून आलेला शब्द वर, त्यावेळेस तो शब्दयोगी अव्ययचा काम करणार. ओके, डिटेलमध्ये माहिती आपण सेपरेट लेक्चरमध्ये पाहणारच आहोत. पहिले हा चार्ट समजून घ्या. उभयान्वयी अव्यय, उभयान्वयी अव्यय म्हणजे काय? दोन नाम, सर्वनाम, त्याच्यानंतर एखादी दोन वाक्य, दोन वाक्य उपवाक्य नामांना जोडणाऱ्या शब्दाला आपण काय म्हणत असतो? उभयान्वयी अव्यय म्हणत असतो. दोन वाक्याला रिलेट करत असतो तो, म्हणून त्याला आपण काय म्हणतो? उभयान्वयी अव्यय. त्याच्यामध्ये येते आणि, किंवा, कारण असे बरेचसे शब्द येतात, हे आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. त्याच्यानंतर केवळ प्रयोगी अव्यय म्हणजे काय? केवळ प्रयोगी अव्यय, अचानकपणे एखादी क्रिया आपल्या तोंडावाटे निघून जाते, बरोबर आहे. एखादी अचानकपणे आश्चर्यदायक आपण कधी ना कधी बोलत असतो, पहा लक्ष द्या, एखाद्या एखाद्या वेळेस अचानक तुम्हाला साप दिसला तर तुम्ही काय म्हणता, अरे रे केवढा मोठा साप आहे की नाही. मग असे शब्द जे आहे अचानकपणे आपल्या भावना प्रकट होतात, त्याला आपण केवळ प्रयोगी अव्यय असं म्हणत असतो. आता हे क्रियाविशेषण अव्ययाचे दोन प्रकार पडतात, क्रियाविशेषण अव्यय, ओके, क्रियाविशेषण आणि क्रियाविशेषण अव्यय. मग कर्त्याच्या लिंग वचन विभक्तीमुळे जर कर्मात बदल होत असेल, सॉरी कर्त्याच्या लिंग वचन विभक्तीमुळे जर क्रियापदात बदल होत असेल तर त्याला आपण क्रियाविशेषण अव्यय क्रियाविशेषण म्हणत असतो. क्रियाविशेषण अव्यय म्हणजे काय? कर्त्याच्या लिंग वचन विभक्तीमुळे बदल होत नाही, त्याला काय म्हणत असतो आपण? तर क्रियाविशेषण अव्यय. आता इथं उदाहरण दिलेले आहेत दोन. तो चांगला खेळतो, तो कसा खेळतो? चांगला खेळतो. खेळण्याची क्रिया कशी आहे?
म्हणजे तो चांगला खेळतो. मग क्रिया त्याच्या या क्रियेबद्दलची विशेष माहिती सांगणारा शब्द काय आहे? चांगला. काय आहे? चांगला. ती चांगली खेळते. आता पहा, इथं आपण कर्ता बदलला, तोच केलं ती. ओके, ती चांगली खेळते. मग चांगल्याचा इथं बदल होऊन चांगली झाला, म्हणजे कर्त्याचा लिंग बदलला आपण, तर इथं चांगलाचं काय झालं? चांगली झालं. म्हणून त्याला क्रियाविशेषण आपण म्हणणार. त्यानंतर इकडं दोन उदाहरणं दिलेली आहे. पहिलं उदाहरण पहा, तो हळू चालतो. तो कसा चालतो? तो हळू चालतो. मग तो जर हळू चालत असेल, त्याच्या आपण लिंग बदलू, कर्त्याचा लिंग बदलू, ती हळू चालते. मग याच्यामध्ये पहा, इथं इथं कोणत्याही प्रकारचा बदल घडून येत नाही. मग हे जर बदल घडून येत नसेल तर ते क्रियाविशेषणाचं काम करत असते आणि क्रियाविशेषण अव्ययाचं काम करते. आणि क्रियाविशेषण म्हणजे काय, तर याच्यामध्ये बदल घडून येतो, याला काय म्हणत असतो आपण? क्रियाविशेषण म्हणत असतो. हा चार्ट तुम्हाला कळाला असेल. आता आपण डिटेलमध्ये माहिती पाहणार आहोत शब्दांच्या जाती. शब्दांच्या जाती आहे आठ. किती आहे? शब्दांच्या जाती आहे आठ. आता त्याच्यामध्ये विकारी शब्द, अविकारी शब्द, त्यालाच सव्यय आणि अव्यय सुद्धा म्हणत असतो. मग आपण पहिले नाम पाहणार, नंतर सर्वनाम पाहणार, नंतर विशेषण पाहणार, नंतर क्रियापद पाहणार, नंतर क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवळ प्रयोगी अव्यय. हे एकदा तुम्हाला क्लिअर झाले तर तुम्हाला समोरचा कोणताही टॉपिक असला तर तुम्हाला शिकायला अवघड जाणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, आज फक्त आपण या चार्टवर लेक्चर घेतलेला आहे. आपण समोरच्या लेक्चरमध्ये नाम, सर्वनाम, विशेषण अशा पद्धतीनं आठही शब्दांच्या जाती पाहणार आहोत. याच्यावर आपल्याला डिटेलमध्ये अभ्यास करायचा आहे. ओके, चला तर मग वेळ आपण भेटूया समोर. चला तर मग भेटूया आपण समोरच्या लेक्चरमध्ये. धन्यवाद.